अल्टीमेट अल्टिमेट काय म्हणजे याच्यानंतर हे आपलं इथंच नाही इथं निवेदन केलं टीव्हरल्या बातम्या आल्या उद्या नवीन बातम्या लागल्या लोक आपल्या विसरतील दगडावर कंटिन्यू घाव आला असतो कोणत्या घावना दगड फुटतो सांगता येत नाही आपलं काम आहे टू बी कंटिन्यू इथं सुटले उद्या मुंबई नागपूर प्रत्येक ठिकाणी आपला ग्रुप तयार करावं लागेल तिथं वीस तीस पोरं या मंत्रालयासमोर किंवा महत्वाची गोष्ट त्या कलेक्टर ऑफिस समोर बसलेलेच लागतील आंघोळी न होद्या काय होणार येणाऱ्या काळात यायला आंघोळी करण्यासाठी आपण नाही तो हक्क आपला विषय काय आहे फक्त आपला जो ड्राफ्ट जो तयार करता परमिशन घेतलं होतं हे चार पाच कोर त्यानंतर शिक्षक वर्ग यांना विनंती करतो की दहा पंधरा मिनिट आम्हाला बाजूला जाऊ आम्हाला चर्चा करू द्या काय करायचं कारण तुमच्या ठिकाणी सिस्टम शिष्टमंडळ तयार झालं तुमचा एक ग्रुप असेल त्या ग्रुपमध्ये शिक्षकांना ऍड करा त्याच्यामध्ये चर्चा करा त्याच्या पुढचा घालू नका असला पाहिजे आम्ही भरतीपासून वंचित आहेत म्हणून का एक गोष्ट लक्षात घ्या जेव्हा शंभर लोकांकडे रस्त्या रस्त्यांचं आता लक्ष देतं का जेव्हा एखादा नंगाड बी दिसलं त्याच्याकडे पण लक्ष जातं तेव्हा आपलं काम काय आपल्यावर लक्ष बरोबर गव्हर्नमेंट देणार आहे आपलं काम आहे की आपला हा लढा इथं नाही ही सुरुवात झाली कळलं का आपला लढा मुंबईला जाणार आपला लढा नागपूरला जाणार प्रत्येक ठिकाणी आपलं वयवाडीचं पोरग असेल एसीबीसीचं असेल झालं वाटलं कोणाला भरती पुढे टाकलावं ते प्रत्येक पोरग तिथे दिसलं पाहिजे नाही दिसलं हा रोज चालू ठेवा आपला प्रॉब्लेम काय माहितीये का आपल्यात एकोपा नसल्यामुळे आपले वादे नाहीतर महाराष्ट्रातल्या एका पोरांना डायलॉग मला भरतीला जाणार नाही काय खंत केले असते में का कुठून भरती घेतली असती पण नाही मोह चांगलं हा प्रॉब्लेम आपला तिच्यावर आहे ना तिथे ज्याचे फॉर्म होते जे भरता आले ते आराम खुरान इथं तुमच्यासोबत उभं राहायला पाहिजे अरे हा पुणे जाम करताला असता आपल्याला फॉर्म भरताना ला, मी लागला लागून तू कलेक्टर तो होईन भाऊ काही जण विकत करतो मेन करते तुम्हाला आकडे मिळाले ताण आला आम्हाला भाषणाचे पन्नास हजार घेतो मी एक ताल आमचे आमच्या दिवस बदलले बाबा पण ज्या लेकरामुळे आमचे दिवस बदललेत ते आम्ही लक्षात घेणं काळाची गरज म्हणून तुमच्यासाठी रस्त्यावर येवत लागत एक मोठा बोलून सांगाल कुठलंही आंदोलन असो पैसा असो काही असो सगै सोबत तिथे तर घ्यायचं नाही ढवळे सर त्यांनी <णते> आश्वासन आणि नेहमी महाराष्ट्रात कोरोना कालावधीत विद्यार्थ्यांसाठी एकमेव काम करणारा माणूस आहे सर सर आहेत आहेत सर्वांना विनंती एकच आहे की आम्हाला एकदा बाजूला बसू द्या हा लढा कंटिन्यू चालू ठेवा जर आपण या ठिकाणी हरलो आपल्याला वाटलं कोणतरी करेल आंदोलन करेल त्या कालची अवस्था आठवा बाबासाहेबांना वाटला असतो कोणीतरी करेल तर आज आपण इथं उभे नसतो बघा विद्रोह करणाऱ्यांचा महाराष्ट्र आहे इथं पळपुट्यांचा महाराष्ट्र नाही जेव्हा व्यवस्था आहे छाती ढाल करावं लागेल आता छत्रपती तलवार घ्यायची वेळ असेल आता लेखणी घ्यावं लागेल पण विचार मांडावेच लागले पर्याय नाही